प्रहार जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांच्या अन्नत्याग आंदोलनाला तिरोडा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शिष्टमंडळाने भेट घेत दिला पाठिंबा. शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, महिला व युवकांच्या न्याय हक्कासाठी प्रहार संघटनेचे संस्थापक बच्चू कडू मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीजवळ तर प्रहार जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर नवेझरी येथील मोक्षधाम येथे अन्नत्याग आंदोलन करत आहेत. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासने पूर्ण करावीत या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला जनतेसह विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनीही पाठिंबा दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते रविकांत बोपचे यांच्या मार्गदर्शनाखाली तिरोडा तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शिष्टमंडळाने नवेझरी येथील आंदोलनस्थळी भेट घेऊन महेंद्र भांडारकर यांच्या प्रकृतीची विचारपूस करीत आंदोलनास पाठिंबा जाहीर केला. या आंदोलनात पूर्ण ताकदीने पाठीशी असल्याचे आश्वासित केले. या शिष्टमंडळात प्रदेश सरचिटणीस मेघा बिसेन, तालुका अध्यक्ष कैलाश पटले, अनुसूचित जमाती जिल्हा अध्यक्ष संजय धुर्वे, विधानसभा अध्यक्ष ओमप्रकाश रहांगडाले, तालुका कार्याध्यक्ष नासिर घानीवाला, सामाजिक न्याय तालुका अध्यक्ष युवराज शहारे, महिला अध्यक्ष भाग्यश्री केळवतकर, सरपंच रवींद्र भगत, सरपंच मंदा टेंबरे, सरपंच रणजित वालदे, विजय बुद्धे, संजय रहांगडाले, लखन रहांगडाले, डॉक्टर सेल अध्यक्ष MD Patle, Mahesh Kukde, Kishore Kumre, Anil Rahangdale, Ketan Ramteke, सार्वेताई, doctor Anil Patle, Shubham Jangde, Sushil Kotangle, Baliram Dhurve, Subhash Pendam, Rajat Khulsunge आदींसह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा समावेश होता.